जय हिंद दोस्तो, आज आपण बुलढाणा या जिल्ह्यात देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये आहे आणि आपल्यासोबत डॉक्टर जायभये. तर प्रथमतः आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांनी जे ह्या त्यांच्या शेळ्या आहेत, या शेळ्यामध्ये त्यांच्या पिल्लांना त्यांनी FMC पाजलेला आहे. त्या FMCचा फरक कसा पडला, वजन कसं आलं आणि त्याचा फायदा काय दिसतो हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. तर प्रथमतः आपण त्यांच्याकडून त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार डॉक्टर. डॉक्टर, तुमचं नाव काय?
मी योगेश जायभाये.
अच्छा, तर तुम्ही ह्या पिल्लांना आपलं फर्स्ट मंथ काप आहे, म्हणजे आत्ताचं FMC first month care, तर किती दिवस पाजता?
हो. मी 2 महिने पाजतो.
2 महिने पाजता. किती ml चा डोस पाजता तरी?
पिल्लं मी व्याल्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून चालू करतो.
हां,
ते हाफ ml पाजतो.
हाफ ml पाजता,
नंतर 1 महिना आता झाल्यानंतर 1 ml पाजतो.
1 ml पाजता. बर बर.
तर ते तिसऱ्या महिन्यापर्यंत विकायला येतं पिल्लं.
तिसऱ्या महिन्यात विकायला येतात. तिसऱ्या महिन्यात अंदाजे वजन किती असतं सर?
12 ते 15 किलोपर्यंत.
12 ते 15 किलोपर्यंत तिसऱ्या महिन्यात तुम्ही विक्री करता. बरं, मला सांगा, या पिल्लांना आजार कुठले होतात का हो हे औषध पाजल्यानंतर?
नाही.
म्हणजे पिल्लांची सदृढपणा.
जे म्हणजे जर समजा एक विषय, आपल्या पिल्लांना पहिले संडास लागते.
हा
व्याल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशीपासून ते दुधाची संडास करायला लागते.
हा
तर हे औषध पाजल्यानंतर ते दुधाची संडास करत नाही, चिकट संडास करत नाही.
हा हा
आणि त्याचं जे काही काही पिल्लं समजा की समजा पाय सोडून देतात, कमजोर होऊन पाय सोडून देतात, तसे काही प्रकार होत नाही.
कमजोर होतात. हा, कमजोर होतात, बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला FMC पाजल्यानंतर हा फरक जाणवून दिसलेला आहे.
आपल्याला म्हणजे जनावरावर आजार कोणताच येत नाही हे औषध पाजल्यानंतर.
अच्छा अच्छा अच्छा, Very good. मग याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ मात्र फास्ट दिसते.
हो.
आता ही FMC न पाजता साधारणतः किती वजन येईल?
काय 8 पर्यंत, 8 किलोपर्यंत.
8, 8, 10 पर्यंत येईल. 8, 10. म्हणजे बघा मित्रांनो, डॉक्टरांच्या मते FMC पाजल्यामुळे जवळजवळ 5 किलो हे एक्स्ट्रा, 5 ते 6 किलो एक्स्ट्रा वजन मिळतं, तेही 3 महिन्यात. आणि त्यांची पिल्लं 3 महिन्यात ते विकून मोकळे होतात. आणि ते स्वतः एक प्रॅक्टिशनर आहेत, खूप चांगले प्रॅक्टिस करतात आणि त्यांना तो प्रोडक्ट एवढा आवडलेला आहे की ते स्वतः वापरतात त्यांच्या या पिल्लांमध्ये, त्यांच्या ह्या स्वतःच्या शेळ्या आहेत. तर मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला हे जाणवून द्यायचं आहे की आपण आपल्या शेळ्यांमध्ये शेळ्यांची जी पिल्लं आहेत, या शेळ्यांचे पिल्लांची जर मरतूक थांबवायची असेल आणि शेळ्याचं वजन वाढवायचं असेल, शेळ्यांचं एक चपळपणा पिल्लांमध्ये वाढवायचा असेल, तर आपणही आपल्या पिल्लांना फर्स्ट मंथ काफ हे 150 मिलीमध्ये पॅकिंग येतं. त्याचबरोबर एक छोटं येतं 30 ml. हे 30 ml एका बकरीला 2 पिल्लं होतात, त्या पिल्लांमध्ये तुम्ही अर्धा अर्धा मिली पाजू शकता. तर मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण आपल्या शेळीच्या पिल्लांना त्याचबरोबर मेंढीच्या पिल्लांना FMC द्याल अशी आशा करतो. धन्यवाद.